नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi news उज्ज्वल भारत.
मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi news भारत.
मित्रांनो, आज मी तुम्हाला कहाणी काही सांगणार नाही, परंतु एक छानसा निबंध वाचून दाखवणार आहे. आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ पावणे दोनशे वर्षापूर्वीची ही कहाणी आहे. या पावणे दोनशे वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांच्या शाळेमध्ये पहिली शिकणारी विद्यार्थिनी जी मातंग मांग समाजाची होती, तिचे नाव आहे मुक्ता साळवे. ज्यावेळेस ती शिकली सवरली त्यावेळेस त्या मुक्ता साळवे यांनी एक निबंध लिहिला. हो, एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आपल्याला विसरली. मुक्ता साळवे ह्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून वीर लहुजी साळवे यांची नात होती. माता मुक्ता साळवे म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या ब्राह्मणी गुलामींच्या विरोधात चालणाऱ्या सामाजिक व शैक्षणिक आंदोलनातील व ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले व फातिमा शेख यांच्या शाळेत शिकणारी विद्यार्थिनी. वीर लहुजी उस्ताद साळवे यांची नात. अठराशे पंचावन्न साली मुक्ता साळवे यांनी एक निबंध लिहिला होता. त्या निबंधाचे नाव होते मांगा महारांच्या दुःखाविषयी निबंध. त्यामध्ये त्या लिहितात की आम्ही सर्व धर्म नसलेली माणसे आहोत. आम्ही त्यामध्ये त्या लिहितात की आम्ही सर्व धर्म नसलेली माणसे आहोत, कारण आम्हाला धर्मग्रंथ वाचायची बंदी, ऐकायची बंदी, बघायची बंदी होती. ऐकले तर कानात गरम शिस ओतायचे, बोललं तर जीभ कापायची, बघितले तर डोळे काढायचे. आम्हाला साधे हिवाळ्यात पावसाळ्यात अंगावर पांघरून घेण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. पेशवाईत आमच्या एखाद्या बाळंतबाईने जरी पांघरून घेतले तरी तिला शिक्षा होत असत. शिक्षणाचा, चांगले कपडे घालण्याचा अधिकार नव्हता. एखादा एखादा मांग महार जर तालीम खाण्यापुढून गेला तर तो हरामखोर ब्राह्मण पेशवे गोल टेकडीच्या मैदानावर त्या मांग महार यांच्या मुंडक्याचा चेंडू व तलवारीचा दांडू करून खेळत असत. म्हणजे आम्हा लोकांची मुंडकी तलवारीने कापत असत.
ब्राह्मण आम्हा मांग महार लोकांना शेंदूर पाजून वाड्याच्या व किल्ल्याच्या पायथ्याशी गाडून आमचा निर्वंश करत असत. हे सर्व लिहिताना मला रडू येत आहे. अशा परिस्थितीत मायबाप इंग्रज सरकार भारतात आले व त्यांनी या सर्व वाईट चालीरीती बंद केल्या. त्यामुळे आमचा वंश वाढला. इंग्रजांनी शिक्षण सुरू केले व संपत्ती बाळगायचा अधिकार व इतरही सर्व मानवी अधिकार दिले, ज्यामुळे आम्ही माणसामध्ये आलो व माणसासारखे जगायला लागलो. या निबंधाला मित्रांनो प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले व मेजर कॅन्डी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कारात चॉकलेटचा बॉक्स देण्यात आला. त्यावेळी माता मुक्ता साळवे मेजर कॅन्डी यांना म्हणतात, सर मला चॉकलेट नको तर पुस्तके द्या. अशा या माता मुक्ता साळवे व वीर लहुजी महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले व फातिमा शेख व उस्मान शेख व त्यांना साथ व सहयोग देणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, ही सत्यकथा आपणास कशी वाटली आपण जरूर आम्हाला कॉमेंटद्वारे कळवा. आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.